सोन्याला भरावा घेतला आता टेम्पोमध्ये आणि इकडं आपला सुंदर आहे.
ए निघ बाहेर निघ तू.
संकेत दिसते ना.
तिला घेऊन स्टेजवर यायचं आहे. jayesh patil साहेब यांना विनंती असेल, हा सोन्या पैलवानाचा आपण सन्मान करणार आहोत.
सोन्या बोल ना काहीतरी बैलाबद्दल बोल ना. काढला ना मी, काढले फोटो. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे शर्तीना भिवंडीला. तर चला पटापट निघूया. आता वाजलं ते साडे अकरा. तर चला पूर्ण ब्लॉग बघा. आता कुठली कुठली बैल आहे ते तुम्हाला दाखवतो मी. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय अग्रवाल कॉलेजच्या इथे गंधारीला, कारण तिकडे सोन्याला नेलंय वाटते, सजवले वाटते. तर तिकडे जाऊ पटापट आता आणि मग तिकडून जरा ब्लॉग शूट करू, मग डायरेक्ट मग शर्तीला. तर चलो let's go. इथे बघा, सोन्याला मस्त सजवले. महाराष्ट्राचा बाहुबली जितू शेठ जाम दिवसानंतर. का हल्ली विसरले ना, माया कमी झाले ना.
मॅन फ्रॉम सोनारपाडा.
<laughs> पंकज शेठ. तर चला आता सोन्याला घेऊन जाऊ अड्ड्यामध्ये. हा, सोन्याला भरावा घेतला आता टेम्पोमध्ये आणि इकडं आपला सुंदर आहे.
ए निघ बाहेर निघ तू. अंगाला नको लावू वरती.
तर चला काही, तर आम्ही पोहोचलो आता अड्ड्यामध्ये. हार घेतला ते सोन्याला. तर चलो अभी जाते, आज सोन्या को मिलते. हा
गाडी येते बघा.
इकडे बघ.
संकेत दिसते ना.
कल्याणचे लोकप्रिय व्यक्तिमत्व तिला घेऊन स्टेजवर यायचं आहे. jayesh patil साहेब यांना विनंती असेल, हा सोन्या पैलवानाचा आपण सन्मान करणार आहोत. संकेत मोठी बैल आहे सोन्या बैल. आता ही वाढती गर्दी आहे, प्रत्येकाने आपापली तयारी घ्या.
पिचकाऱ्या पिचकाऱ्या
ये ना, पाणी करा.
ए सोडतो ना मागे.
बघा मग मुद्द्यावर हात घाली.
आता थट ना आजी त्यात.
मुद्दा हात घालू का?
संकेत जरा थोडा संकेत लाईव्ह बंद केला यो.
हाय गाईस, हाय गाईस.
सर्वांनी अभिमानचे वाली सन्मान करूया, सन्मान करूया.
सोन्या नाही, सोन्याचा फेऱ्याचा जोडा बघा तुम्ही. थांबणार रे फॅन फॉलोईंग. आपले सबस्क्रायबर भेटला ते काय बोलाल? काय तर एक नंबर असणार ब्लॉग आपले. हा
सोन्याला घे.
ए थांब जरा फोटो रे तुम्ही तो बरं. हा त्यांचा होता मी काढतोय. हम्म काढ ना रे, ना काढतो फोटो. ए थांब फोटो काढतो रे इथं. बोल ना काहीतरी बैलाबद्दल बोल ना. काढला ना मी, काढले फोटो. ए पाच पाठव. काय आपले सबस्क्रायबर भेटला ते बोला ना काहीतरी. थांब बैल आला तर मी काही नाही बोलणार.
बोल ना, बोल ना.
हा
याला Follow करा, सबस्क्राईब करा, सगळा करा.
काय करा? हा आहे करा, आहे करा. काही भेटला रे.
आता घे, आता घे ना, सगळ्यांना चालतं ना, सगळ्यांना चालतं.
ठीक आहे, ये ना यार इथे ये ना, ये पटापट या. जाय थोडी ये. आणि कसं काम आहे आपला ब्लॉगचा?
एक नंबर काम दादाचा.
एक नंबर आहे ना?
दादा सपोर्ट करा आपण सगळेही.
हा धन्यवाद.
भावा तू पळीतला रे, तुझा अख्खी काम करते तर फोटो काढून करून.
तर जाऊ का रे?
बाबा शंभर रुपये घे, शंभर रुपये तू, शंभर रुपये घे सगळ्यांकडून.
पण आम्ही ज्यूस प्यायला थांबलो इथं आता. पंकज शेट प- प- पंकज शेट लय पळाले आज. <laughs> पंकज घाम निघला का नाही?
मग निघला नाही मग.
शेट सवय तुला उलट. तर चला ज्यूस पिऊ ना, घरी चाललोय. इंडियाची फायनल मॅच आहे ना.
अजून एक आहे त्याला.
अजून एक आहे, अजून एक फेरवलं, एक झाला, आता अजून एक आहे.
मग
शर्यत आहे मोठ्या छोट्याची शर्यत नाही ना छोट्याची. ज्यूस पिऊ ना आपल्या बैलाकडे जाऊ. चला मित्रांनो, संकेतची मुलाखत घेणार आहे आता.
मधला आहे.
कोणता कुठला बी आहे घेऊन टाका.
मस्त माईक बिक लावला ते आता.
अंकित हो ना जरासा.
खरं उडत होतो.
चिकना.
चालू करता का?
हे बघू नका, लाज वाटतं जरा.
मग तुला घे आवरा. अखंड महाराष्ट्राचा बाहुबली अ, चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या एक तुफानी फेरा बघायला भेटला आणि नक्कीच एवढी सगळी अ, आपल्याला प्रेक्षक बघायला भेटलं जी म- जय दादा नेहमी बोलत असतात सोन्याचे मालक आहेत. नक्कीच मालकांनी अ, संपूर्ण अड्डा भरला होता इकडे. तसंच आपल्याला सोन्याचा मालक बघायला भेटतं अ, संकेत शेठ. संकेत शेठ नमस्कार.
नमस्कार तुमचे पण.
अ, दादा कसं काय आजचं नियोजन ठरलं आणि कशा प्रकारे बैल पळाला थोडक्यात माहिती द्या ना.
हा हा नियोजन खूप दिवसापूर्वीच झालेला आणि आज मोठा अड्डा होता, त्याच्यामुळे सोन्याला या मैदानात काढायचा होता आणि त्यांच्या एरियात होता म्हणून त्यांचा पैरा केला.
हम्म. अ, दादा बघा जसं अ, सोन्या आपल्या मैदानात येत नव्हता ना, तसं कुठून कुठेतरी प्रेक्षकांची पण इच्छा होत्या का आम्हाला सोन्या मैदानात पाहिजे, आम्हाला सोन्याला बघायला खूप आवडतं. अ, तू सोशल मीडियामध्ये तर दाखवतच असतं सोशल मीडियाद्वारे तुझ्या, पण कुठून कुठेतरी अड्ड्यामध्ये कमी बसायची ती आज नक्कीच कमी निघून अ, निघली आणि नक्कीच एक चांगली गाडी पळाली. सांगा ना सोन्या सोन्याचा पायरा वगैरे कसं काय ठरला?
सोन्या सोन्याचा पायरा ठरलेलाच होता आणि प्रेक्षकांची इच्छा पळायची इच्छा त्यांची म्हणजे पलताना बघायची इच्छा खूप असते, पण आपण आताच सत्तावीस तारखेला काढलेला आणि त्याला जास्त त्रास देऊन चालणार नाही. आपण व्यायामासाठी काढतोय म्हणून एकूच महिन्यानंतर असा फेरा निघत जाईल. पण आता त्यांची इच्छा होती मोठा मैदान आहे बिनजोडचा, त्याच्यामुळे सोन्या देवरूम भिवंडीचा, त्याच्यामुळे त्यांचा भिवंडीमध्ये एक नंबर अड्डा आहे ना, त्याच्यामुळे इथे पैरा केला त्याचा.
हम्म. अ, संकेत भाई काय सांगशील कशा प्रकारे जो बैल पळाला? बघा आता त्या दिवशी पण दोन फेरं पळाला, से- गट पण चांगला काढलेला, सेमीला पण चांगला पळाला अ, आणि त्याच्यानंतर आज पण एक फेरा काढलाय, काय सांगाल?
बैल चांगलाच पळतोय, पण आज त्या दिवशी डावीतनं काढले दोन फेरे आणि आज उलट्या खांदी टाकला, तर आज खूप जास्त चांगला पळालाय.
हम्म.
म्हणजे बैल कोणत्या पण साईडला पळाला चांगलाच पळतोय.
हम्म.
फक्त त्याच्या जे मालक आहेत, दादा बोलतात जे फॅन्स आहेत त्याचे मालक आहेत ना, त्यांनी फक्त संयम ठेवला पाहिजे आणि बैल आता लवकर नाही निघणार, आता एक दोन महिन्यानंतर निघेल.
हम्म. दादा आता आज आपल्याला बघायला वाटतं सोन्याची पैदास, अं, म्हणजे नक्कीच एक चांगला वासरू आपल्या आज दावणीला आलेला आहे आणि ऍक्टिव्ह पण चांगला दिसतं. आतापासूनच शेपवरती करताय, उड्या मारतय, म्हणजे बघून एक अं, वाटतंय की अं, वाघाचा बछडा छावा तुमच्या एक दावणीला आले.
हा,
काय सांगाल?
नक्कीच वाघाच्या वाच्याला छावा दावणीला आलाय आणि नक्की वाघासारखा त्यांनी काम पण केला पाहिजे.
हम्म.
आतापासूनच तो त्याचे रंगरूप दाखवतोय, तर त्याचे आम्हाला त्याच्याकडनं खूप अपेक्षा आहेत की त्यांनी सोन्यासारखा तर कोणीच नाही होऊ शकत, पण सोन्याच्या पावलावर पाऊल ठेवला पाहिजे त्यांनी तरी, म्हणजे आमचं नाव राखेल, सोन्याचं नाव राखेल.
हम्म. अं, नक्कीच अं, बाप तसा बेटा. हो, नक्कीच त्याचा प्रयत्न देखील असेल आणि त्याच्या मागची मागची मेहनत देखील तुमची तेवढीच आहे. काय बोलाल तुम्ही? अं, तू झाला अं, म्हणजे इतर सगळी आपली टीम आहे ना, प्रत्येकाची नावं नाही घेऊ शकत. अं, पंकजदा झाला, तसेच धरमदा वगैरे सगळी तुम्ही चांगलं नियोजन करता आणि चांगली त्याची निगा राखता. व्यायाम झाला, खानपान झालं, सगळे तुमची मेहनत आहे, त्याच्यामुळे आज कुठे ना कुठेतरी सोन्या करतोय.
नक्की आमच्या पोरांची सर्वांची मेहनत आहे, चालवण्यापासून पोहणी वगैरे सर्व. म्हणून आज बैल बघ, लंपीमध्ये बैलाला खाणं पिणं सर्व बैलाचे सर्व हाडकं दिसत होते. आमची एवढी मेहनत आहे की आता बैल कोणी बोलू शकत नाही की म्हातारा झालाय.
हम्म.
जवान बैलाला पण लाजेल अशी फिटनेस बैलाची आम्ही करून ठेवले.
बरोबर आहे. आणि अं, काय ठरवलंय कधी काय बारसा आणि नाव वगैरे काय ठेवायचं आहे?
अजून तारीख तर फिक्स नाही आहे, जेव्हा तारीख निघेल मी तेव्हा सांगेन.
हम्म. काय अंदाजे बघा, आता सगळी कमेंट सेक्शन मध्ये ना नव्याण्णव टक्के लोक छावाच बोलतात, तुला पण <laughs> असं असं
छावा नाव मीच ठेवलाय. आता जो नाव ठेवेल तो दादाच ठेवेल आणि मी ठेवला तो छावा नाव आहे.
अं, शंभर टक्के. म्हणजे बघा मित्रांनो, तुम्ही पण अजून सजेस्ट करू शकता की काय नाव ठेवायचं. संकेतने पण छावा सांगेल.
आता जो अक्षर येईल त्याच्यावर डिपेंड आहे, त्या अक्षरावर नाव पडेल. पण हा
ओके, म्हणजे अजून अक्षर पण काढायचं आहे का? वा मस्त. अं, दादा छोटं सोन्याचं नियोजन आहे का आज?
छोटा सोन्याचं पण नियोजन आहे, छोट्या सोन्याची शर्यत करायचं ठरवलं, पैरवाल्यानं दिलाय.
हम्म.
आता बघू शर्यत जमली तर ठीक, नाहीतर आज पण त्याचा फेरात पण नाही निघू शकत. शर्यत जमली तर शर्यत होईल.
हम्म, दादू दुसरा फेरा कोणत्यामध्ये काढायचा आहे आणि कसं काय नियोजन?
अं, दुसरा फेरा आमचे मामा आहेत, श्याम मामा गंधारीचे, त्यांच्या सुंदरमध्ये फेरा आहे बैलाचा दुसरा.
नक्की दादा शुभेच्छा असतील येणाऱ्या काळामध्ये असेच नंदी घडवा आणि असाच जसा आज आपल्या दावणीला खरा सोना आहे ना, तसा आणखी एक सोना लाभलेला आहे, त्याला पण घडवण्याचं काम तुमच्यावरती असेल, एक मोठी जिम्मेदारी असेल आणि ती जिम्मेदारी तुम्ही पार पाडावी ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादू.
धन्यवाद.
धन्यवाद.
थांब रे, थांब थांब.
आके बकरीला देतात ब्लॉग मध्ये.
कुठं?
बाबा तुम्ही फोटो काढता
त्याच्या जोडीला फोटो काढायचा म्हणजे डेंजरच काम.
काही आता आम्ही चाललोय घरी ना. सोन्याचा अजून एक फेरा होता, पण आम्ही काही थांबलो नाही, कारण कारण आम्हाला इंडियाची फायनल मॅच बघायची म्हणून आम्ही चाललो उलट. आणि आपली सोन्या बैलाची मळक संकेत कधीपासून भिडला ते कोणा काही समजत नाही मला पण.
माझ्या मैत्रिणी सहा दिवसातून फोन केले ना ए ब्लॉग बनवतोय.
हा, चांगली गोष्ट आहे. हा, आम्ही लागाय नाही. तर चला मित्रा, जाऊ घरी जाऊ आपण ना, मग ब्लॉग अपलोड करायचे म्हणा तर चला.